कर्नाटकातील बागलकोट येथे सार्वजनिक ठिकाणी बसवण्यात आलेली छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती हटविल्याप्रकरणी युवा सेनेने शनिवारी कर्नाटक सरकारचा निषेध केला. छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात युवा सेनेने निषेध आंदोलन केले. प्रारंभी युवा सेनेच्या युवा सैनिकांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक केला. यानंतर कर्नाटक सरकारचा निषेध करण्यात आला. हिंदू विरोधी कर्नाटक सरकारचा निषेध असो, कर्नाटक सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, सिद्धरामय्या यांचा धिक्कार असो, काँग्रेस सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा देण्यात येत होत्या. यावेळी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे म्हणाल्या, हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती हटविण्याचे महापाप काँग्रेस सरकारने केले आहे. ज्या काँग्रेसने छत्रपती श्री शिवरायांच्या मूर्तीस बुलडोजर लावलाय, त्या काँग्रेसला जनता आगामी निवडणुकामध्ये बुलडोजर लावणार आहे. छत्रपती श्री शिवरायांच्या मूर्तीला अनाधिकृत म्हणणारे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची भूमिकाच अनाधिकृत आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनीही याबाबत सोयीस्कर मौन बाळगले आहे. यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी कर्नाटकातील काँग्रेस सरकारचा निषेध करावा, असे आवाहनही शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी दिले. याप्रसंगी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, युवा सेना शहर प्रमुख अर्जुन सिंग शिवसिंग बाले, युवा सेना उपशहर प्रमुख अभिजित काळे, उपशहर प्रमुख अल्फान आबादी राजे, उपशहर प्रमुख सूर्योधन सुतार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.